मुंबईच्या दादर रेल्वे स्थानकाचं नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्यभूमी टर्मिनस करण्याची मागणी जोर धरते. या मागणीसाठी आज दुपारी बारा वाजता दादर इथे Bhim Army आणि आझाद समाज पक्षातर्फे आंदोलन होणार आहे. महापरिनिर्वाण दिनाच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन होत आहे. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित राहण्याची शक्यता आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नाशिकच्या मनमाडमध्ये आंबेडकरी जनतेनं कॅन्डल रॅली काढून बरोबर मध्यरात्री बारा वाजता आपल्या लाडक्या नेत्याला अभिवादन केलंय. मनमाड शहर हे आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला मानला जातो. महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वरात्री दरम्यान अकरा वाजता आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी सफेद वस्त्र परिधान करून हातात मेणबत्ती घेऊन बुद्धम शरणम गच्छामीचा जयघोष करत विविध भागातून शिस्तबद्ध आणि शांततेनं कॅन्डल रॅली काढली आहे. शहरातील मध्यवर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादनानं कॅन्डल रॅलीचा समारोप झाला. विविध पक्ष, संस्था, संघटना आणि आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते या कॅन्डल रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.